हे जरी छत्रपती संभाजी यांच्या नावाने त्या ठिकाणी वाटतं परंतु मित्रांनो या संभाजी ब्रिगेडचं काम अतिशय चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे आपण बघतो की अनेक लोक अशी आहेत की या देशाची कसे तुकडे होतील याचं याच्याबद्दलच्या कारवाया त्या ठिकाणी करतात दोन गटांमध्ये अनेक गटांमध्ये समाजात भांडणं कशी लागतील यासाठी ते प्रयत्न करत असतात आणि त्यापैकीच हे संभाजी ब्रिगेड हे आहे आपला इतिहास तोडून टाकणं मोडून टाकणं त्याच्यामध्ये काही गोष्टी आणणं आपल्या भावना दुखावणं आपल्या ज्या चाली रीती परंपरा ज्या आहेत त्या दुखावणं असं काम हे संभाजी ब्रिगेडसारख्या काही लोक करतात त्या ठिकाणी ज्ञानेश महाराव बोलत असताना शरद पवार आणि शाहू महाराज हसत होते त्यांच्या वक्तव्यावर हे अतिशय लज्जास्पद आहे आपण सगळे या ठिकाणी निषेध करायला जमलोय मला असं वाटतं की समाजात समाजाने पेटून उठून अशा व्यक्तींना वेळेच रोखलं पाहिजे त्यांना चपराक लगावली पाहिजे त्यांना अटक होईल यासाठी मागणी केली पाहिजे आज आपण या ठिकाणी सगळे जमलो आहोत तो शरद पवारांचा का या ठिकाणी जे आपण निषेध करतोय कारण हे शरद पवार हे नेहमी कुठे ना कुठे समाजात जेव्हा दोन गटांमध्ये भांडणं होणार असतील त्याला कारणीभूत ते असतात आपण बघतोय की या ठिकाणी जितेंद्र आव्हाड हे त्यांचे आमदार आहेत परंतु नेहमी जेव्हा प्रभू श्रीरामांचा काही विषय समोर येतो तेव्हा ते समाजाला भटकवण्याचं काम करतात आपल्या भावना दुखावण्याचं काम करतात आणि जेणेकरून त्यांच्याकडे तो कॅमेरा फोकस कसा आहे राहील याचा प्रयत्न ते करत असतात आपला हिंदू समाज जो आहे तो आपापल्या चालीरीतीमध्ये त्यांच्या समाजामध्ये त्यांच्या त्याच्यामध्ये व्यस्त जरी असला तरी तो पेटून उठेल आणि त्यांना उत्तर देईल असा याच्यासाठी तो पुढे यत्न जरी नसला तरी माझं या ठिकाणी म्हणणं आहे की आपल्या या सर्व हिंदू समाजांनी एकत्र येऊन अशा शरद पवारांसारख्या मातीबिरू तसेच इतर त्यांचे जे लोक आहेत ज्ञानेश महाराव हे त्या ठिकाणी ज्यांचं वक्तव्य त्यांनी केलं अशांना वेळीच या ठिकाणी थांबवलं पाहिजे त्यांचा निषेध या ठिकाणी केला पाहिजे अरे निषेध असो निषेध असो निषेध असो निषेध असो इथे उपस्थित माझ्या सर्व हिंदू बंधू बांधवी ज्ञानेश महाराज जे बोलले ते नेमकं काय बोलले शरदराव पवार तिथे व्यासपीठ होते जितेंद्र आव्हाड होते शाहू महाराज होते त्यांना आनंद होता का ते बोलताना ज्ञानेश महाराज जे बोलले ते हे बोलले की एका सर्वसामान्य धोब्यांनी असं असं म्हटलं म्हणून सीतेला सोडलं तिथे गप्पा मारायच्या समानतेच्या कोणी लहान नाही कोणी मोठं नाही आणि तो धोनी मात्र एक प्रभू रामचंद्रांना धोबी यथित नाही वाटला तो आपल्या राज्यातला एक नागरिक आहे त्याची भावना आपण समजून घेतली पाहिजे ही प्रभू रामचंद्रांची भावना होती हे त्यांचे विचार होते यांचा दुटप्पीपणा आहे एकदा म्हणणार रामायण हे काल्पनिक का आहे राम हे काल्पनिक का आहे पण सीतेला सोडलं हे खरं आहे राम काल्पनिक रामायण काल्पनिक सीतेला सोडलं हे खरं महाभारत काल्पनिक पण द्रोणाचार्यांनी याच स्वीकारलं नाही शिष्यत्व ते, ते मात्र खरं दहा अवतार हे काल्पनिक वामन आणि बळीराजाला पातळा खात हे मात्र खरं हा दुटप्पीपणा एकदा ठरवा रामायण महाभारत दशावतार काल्पनिक आहेत का खरे आहेत खरं असेल तर मग पुढचा विषय राम मंदिराचा जेव्हा विषय निघतो तेव्हा रामाचा इथे जन्म झालाच का रामायण काल्पनिकच होतं हे डबल डबल बोलायचं खरं म्हणजे ह्यांचा उद्देश हिंदू समाजाच्या मानबिंदूंचा अपमान करायचा हिंदू समाजाला खजील करायचं तेजोभंग करायचा हा या मंडळींचा खरा उद्देश आहे हा लक्षात घ्या आणि त्यात इथे शरदराव पवार बसलेले आहेत हिंदू समाजाचा जिथे जिथे हिंदू समाजाच्या देवी देवतांचा जिथे जिथे अपमान करता येईल तिथे तिथे हे असणार त्या अपमानाचा त्यांना आनंद वाटतो म्हणून ते हसणार तिथे स्वामी समर्थ शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तर त्यांना आनंद झाला आनंद वन भुवनी म्हणून त्यांनी कविताली त्यांनी संभाजी महाराजांना उपदेश केला शिवाजी महाराजांचे कैसे होते चालणे कैसे होते बोलणे कैसे असे सलगी देणे आता तू राजा झालास तुला राज्य करायचे शिवाजी महाराज राज्य कसं करत होते लोकांना कसं सोबत घेत होते हा आदर्श ठेव आणि राज्य कर हे त्यांनी शिकवलं संभाजी महाराजांना पण इथे आम्ही संभाजी महाराज आणि समर्थ रामदासांची जात काढतो आम्हाला जात काढल्याशिवाय काहीच करता येत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत असत जातीचा उल्लेख करू नका हे जातीचाच उल्लेख करणार आणि पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकारही करणार ही त्यांची दुपट्टी दुपट्टीपणा आहे समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक लिहिले लहान मुलांनी वाचावे, ते वाचावेत त्यांच्यावर संस्कार व्हावेत पाठ करावेत पण आज हे होत नाही बदलापूरसारख्या घटना घडतात ते त्यामुळे हे संस्कारच नाहीत हे संस्कार समाजावर व्हायला पाहिजे हे समर्थ रामदासांनी केलं त्या समर्थ रामदासांवर टीका करते ज्या समर्थ रामदासांच्या झोळीमध्ये शिवाजी महाराजांनी सनत टाकली ज्या संभाजी ज्या शिवाजी महाराजांना राम समर्थ रामदासांनी श्रीमान योगी म्हटलं श्रीमान सगळी संपत्ती त्यांच्याकडे आहे पण ते योगीची वृत्ती आहे त्यांना त्याच्यामध्ये हाव नाही हे शिवाजी महाराजांचं ज्या समर्थ रामदासांनी वर्णन केलं त्यांची तुम्ही थट्टा करता त्यामुळे एक तर त्यांचा दुटप्पी पण आहे हिंदू समाजाचा मानभंग करायचा हिंदू समाजाचे जे जे मानाचे बिंदू आहेत देवी देवता आहेत त्यांचा सगळ्यांचा अपमान करायचा आणि मग हे सगळं सुरू असताना स्टेजवर शरदराव पवारांसारखे नेते बसतात त्यांना या सगळ्याचा आनंद होतो हा कार्यक्रम संभाजी ब्रिगेड आयोजित करतं म्हणजे मग संभाजी ब्रिगेड त्या माध्यमातून हिंदू समाजामध्ये घेत उभे आडवे जेवढे भेद हिंदू समाजात पाडता येतील ते पाडायचे आणि त्या व्यासपीठावर सरद्रव बसतात म्हणजे या सगळ्याच्या पाठीशी कोण आहे हे आता वेगळं सांगायला नको हिंदू समाजाने जागा व्हायला पाहिजे आपल्या देवी देवतांचा अपमान सहन करता कामा नाही कठोर निषेध केला पाहिजे आणि हे सगळं काय चाललं आहे हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे बोला जय श्रीराम समाजा प्रभू श्रीरामांच्या आचरणावर विचारणावर चालणार हा भारत देश आहे आणि बहुसंख्यक हिंदू असून सुद्धा या भारत देशात आपल्या प्रभू श्रीरामांच्या कुटुंबावर जर एखादा आक्षेप करत असेल आणि जी संघटनेने जे आक्षेप केलाय आणि जी संघटना नावा ज्या नाव चालतं संभाजी महाराज अहो त्यांचं काय तुम्ही नाव आपली घेण्याची पण कुवत नाही संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी चाळीस दिवस ना भोगले भागल्यासारखं ते भागलं चाळीस दिवस अत्यंत त्यांच्यावर झालं त्यांच्या नावाने आपण संघटन हिंदूंची दिशाभूल करतोय आपण संभाजी ब्रिगेड संभाजी महाराजांनी आपलं अस्तित्व संपवण्याचा संभाजी महाराजांचं अस्तित्व संपवून हिंदू संपवण्याचा प्रयत्न औरंगजेबाने केला के परंतु संभाजी महाराजांनी धर्म सोडला नाही परंतु त्यांच्याच नावावर एखादी संघटना करायची हिंदूंची दिशाभूल करायची आणि दाखवायचं अहो संभाजी महाराज पण प्रभू श्रीरामांचे भक्त होते आणि त्या प्रभू श्रीरामांना श्रीरामांच्या बोलण्याची हिंमत करण्याची तुमची हिंमत या महाराष्ट्रात पण होतोय या आपल्या महाराष्ट्रातील शिवसैनिक असतील शिवाजी महाराजांना मानणारे असतील यांना खरं म्हणजे मनात दुखायला पाहिजे संभाजी तो, तो बोलला महाराज हो। याच्या कुटुंबाने पण तरी शिवाजी महाराजांचं आचरण केलं असेल प्रभू श्रीरामांची भक्ती केली असेल परंतु वातावरण वातावरण आणि आपल्या बाजूने राजकारण झुकण्यासाठी ते पेजवर जे होते शरद पवार असतील संभाजी महाराज होते छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशत आपण बोलतोय पण त्यांना पण कल्लं नाही अशा लहानसहान कार्यकर्त्याला थांबून बाबा तू कोणाची विटंबना करतोस प्रभू श्रीरामांची प्रभू श्रीरामांनी जे आचरण केलं ते धर्मात लिहिल्याप्रमाणे प्रभू श्रीरामाने केलं वाल्या वाल्याचं वाल्मिक झाला वाल्मिकांनी जे लिहिलं होतं तसं प्रभू श्रीरामाला पण वागावं लागलं समाजाला सुधारण्यासाठी आणि त्या त्यासाठी प्रभू श्रीराम तसे वागले परंतु हे असे महाराव सारखे जे आहेत जे हिंदुत्ववादी आहेत प्रभू श्रीरामान जे मानतात त्यांनी आशाना आशांचा महाराजांसारखांचा तसे शरद पवार असून सुद्धा ते काही न बोलल्यामुळे आणि संभाजीराजे जे खासदार आता झालेत यांचा पण वेळोवेळी जाहीर निषेध करायला पाहिजे आणि यांना कुठेच आधार दिला नाही पाहिजे हिंदू म्हणून आपण एकत्र येऊन हा देशात तरी प्रभू श्रीरामांचं अस्तित्व राहिलं पाहिजे कारण आता आपण बघतो हिंदू हिंदू खूप पूर्वी हिंदू खूप मोठा होता आता हळू हळू हिंदू तुटत तुटत कमी होत चाललाय आपण बोलतो आपल्या महाराष्ट्रात पण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं ते असंच राहावं अहो महाराष्ट्र सोडा आपला रायगड पण आता खच्ची होत चाललाय बघतोय आपण प्रभू श्रीरामांचं काय मागच्या वेळेला झालं प्रभू श्रीरामांचा बावीस जानेवारीचा कार्यक्रम प्रभू श्रीरामांचा झेंडा घेऊन आपला आपल्या पनवेलमध्ये पण फिरता आला नाही एक दोन कार्यकर्त्यांची आपली धावपल करायला लागली येऊन इथपर्यंत आपलं आता वातावरण विस्कटत चाललंय आपल्या रायगड जिल्ह्यात पण जर आत्ता आपण एकत्र आलो नाही तर खूप कठीण परिस्थिती आहे की हिंदुत्ववादी आपल्या आपल्या काही संघटना आहेत त्यांच्यात पण विभाग विभक्त होत चालल्यात तरी पण ज्यांना खरंच हिंदूंविषयी प्रभू श्रीरामांविषयी जर आदर असेल आणि प्रभू श्रीरामांचं वास्तव्य या पृथ्वीवाला कायम जर राहिला पाहिजे त्यासाठी हिंदू जगला पाहिजे गाय जगली पाहिजे आणि सगळं आपला हिंदू समाज हिंदुत्व म्हणून एकत्र यायला पाहिजे दुसरे समाज जे असतात ते त्यांच्या धर्मासाठी कधी पण एकत्र येतात पण आपला हिंदू समाज तो त्या पक्षाचा आहे तो त्या संघटनेचा आहे आपण गेलो तर त्या संघटने मोठा होईल असा विचार न करता हिंदू म्हणून एकत्र यायला पाहिजे तेव्हाच हा महाराष्ट्र हा देश वाचेल नाहीतर तर बांगलादेश आता बघितले तर आपल्या महाराष्ट्रात पण एवढे घुसखोरी चालू आहे बांगलादेशांची रोहिंग्यांची ते ते थांबावं आणि आपण एकत्र आलो तरच आपण हा रायगड जिल्हा तरी वाचू शकतोय हीच माझी विनंती आहे तरी एक आपण जयघोष देऊ आणि जोरात पुढच्या करू बहु राम चंद्र की श्री प्रभू राम चंद्र